कोकणामध्ये आंबट, गोड आणि तिखट चवीचं असं आंब्याचं रायतं बनवलं जातं. आज मी हे रायते एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, जे पटकन बनवून तयार होईल.
नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आंब्याचं रायतं बनवणार आहोत. सध्या आंबे भरपूर प्रमाणामध्ये येत आहेत.
आंब्याचं रायतं बनवण्यासाठी हापूस किंवा पायरीचे आंबे वापरायचे नाही आहेत. इथे जे छोटे छोटे आंबे मिळतात ते वापरायचे आहेत. वेगवेगळ्या रंगामध्ये मिळतात, हिरव्या रंगामध्ये पण मिळतात, पिवळ्या रंगामध्ये मिळतात. तुम्ही कोणतेही रंगाचे आंबे घेतले तरी चालतील, पण चवीला थोडेसे आंबट गोड आणि साईजने पण आकाराने पण थोडे लहानच असतात ते, असे आंबे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हे आंबे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. आमच्याकडे ह्या आंब्यांना रायवळ आंबे किंवा घोटं असं पण म्हणतात. आता हे आंबे आपले धुवून झालेले आहेत. आता मी हा देठ काढून टाकणार आहे. सर्वप्रथम आपण देठ काढून टाकायचा आहे ह्यावर, आंब्याच्या वर जो असतो तो. आणि आता मी सालं काढणार आहेत. ही जी सालं दिसत आहेत ना, ही सगळी काढून टाकायची आंब्याच्या वरची. अशा पद्धतीने सालं काढून घ्यायची सगळी. आणि अशा प्रकारे आंबा सोलून घेतलेला आहे. सगळे आंबे आपण असे सोलून घ्यायचे आहेत. मी इथे दहा आंबे वापरलेले आहेत. दहा आंब्यांचं रायतं बनवते मी. सगळे आंबे मी आता सोलून घेतलेले आहेत इथे. आणि ही ह्या ज्या साली होत्या मगाशी जे आंबे काढून घेतलेल्या, त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने सगळ्या साली मी धुवून घेत आहे. म्हणजे कसं, सालीला जे कुठे आंबा राहिलेला असेल ना, तो सगळा पाण्यामध्ये येईल आणि हे पाणी आपण रायत्यासाठी वापरणार आहोत. आता मी इथे एक मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये दोन चमचे मोहरी घालतीये मी, एक चमचा मेथी घालतीये आणि अर्धा चमचा मिरी घालायची आणि हे पाऊण वाटी खोबरं आहे. हे सगळं बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक वाटण बनवायचं आहे त्याचं आपल्याला. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे एक चमचाभर, आतमध्ये मोहरी घातली आहे, हिंग आणि कढीपत्ता घातला आहे. कढीपत्त्याचा छान फ्लेवर येतो रायत्याला, कढीपत्ता नक्की घाला. आणि ह्याच्यावर आपल्याला जे आंबे मी मगाशी सोलून घेतलेले ते ओतायचे आहेत आणि त्याच्यावर मी पाणी जे काढलेलं आहे ना ते पण घातलं आहे. इथे आपण मीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर हळद घालायची आहे आत आणि मी वर मिरची पावडर घातलेली आहे.
हे छान ढवळून घेणार आहोत आपण आणि ह्याला शिजवायचं आहे आपल्याला, झाकण ठेवून शिक शिजवायचं आहे, म्हणजे आंबे हे शिजले पाहिजेत छानपैकी. मी इथे झाकण घातलेलं आहे आणि आता आंबे शिजवणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर किती छान पद्धतीने आपले आंबे शिजलेले आहेत. आणि मी इथे जे वाटण केलं ते असं एकदम बारीक केलेलं आहे, ते आता घालणार आहे मी आंब्यावर. आतमध्ये थोडं पाणी पण घालायचं आहे, एक्स्ट्रा पाणी नाही घालायचं. मिक्सरच धुवून घेणार आहोत आपण. मिक्सर धुवून जे पाणी येईल ते सगळं वापरायचं आहे आतमध्ये. आणि रायत्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. एक उकळी आली पाहिजे वाटप घातल्यानंतर, कारण खोबरं आहे ना, खोबरं घातलं की शिजवावंच लागतं. एक उकळी काढून घ्यायची, नाहीतर ते खोबरं खराब होण्याचे चान्सेस असतात. इथे मी चवीपुरतं गूळ घातलेला आहे.
गूळ हा रायत्याची चव घेऊनच घालायचा आहे, सुरुवातीलाच घालून ठेवायचा नाही, कारण कधी कधी आंबे गोड असतात, कधी कधी आंबट असतात, ते बघून कमी जास्त गूळ केला पाहिजे.
आता आपलं रायतं हे बनवून तयार झालेलं आहे. खूपच चविष्ट होतं रायतं. अशा पद्धतीने झटपट असं रायतं करून बघा. आणि हे रायतं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता, मस्त लागतं. तुम्ही हे असं रायतं बनवा आणि मला नक्की कमेंट करून कळवा कसं रायतं झालंय ते.
तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.